श्रोते हो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण कॉस्मॅटिक डेन्टिस्ट्री याविषयी डॉक्टर गणेश चौगुले यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. सर, आकाशवाणीच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत.
Thank you.
Sir, cosmetic dentistry म्हणजे नेमकं काय?
कॉस्मेटिक डेंटिस्ट्री म्हणजे दातांचे सौंदर्यशास्त्र. सौंदर्यशास्त्रात चेहरा, बाकी सगळी शरीराची ठेवण येते, पण आपण पर्टिक्युलरली आम्ही तर दाताबद्दल असतो आमची ट्रीटमेंटचा भाग, तर दातांचे सौंदर्यशास्त्र. पण त्यात अजून एक इम्प्रुव्हमेंट करायची गरज आहे की नुसतं दिसण्यापेक्षा त्याचं फंक्शनिंग पण फार महत्वाचं आहे. म्हणजे दात हे दिसून चांगले असून चालत नाहीत. म्हणजे काही मी पेशंट बघतो की समोरचे दात चार चांगले दिसतात आणि मागे खूप खराब असतात. तर त्यामध्ये दाताची ओव्हरऑल सगळं फंक्शनिंग आणि त्याचं स्ट्रक्चर चांगलं दिसणं यालाच कॉस्मेटिक डेंटिस्ट्री म्हणतात.
याचे फायदे काय काय जाणवतात?
एक तर प्रत्येकाला चांगलं दिसायला पाहिजे हा बेसिकच आहे. आणि आपण कुठेही आता सोशल अपिअरन्स असू दे किंवा इंटरव्ह्यू असू दे, इव्हन आता लहान मुलांपासून सुद्धा ते टी व्ही मोबाईलमुळे आपल्यावरती एवढा परिणाम आहे की आपण दिसायला छान दिसलं पाहिजे. मी तर डेंटिस्ट आहे, आम्ही गेलो की पहिलं ते पुढच्याचे दातच दिसतात आम्हाला. तर ते दात चांगले असणे, त्याची स्माईल लाईन चांगली असणे गरजेची आहे. त्यातून कॉन्फिडन्स बूस्ट होतो. आणि मी मगाशी म्हटलं की नुसतं दिसणं नाही तर फंक्शनिंग, म्हणजे तुम्ही जर खाण्यासाठी चांगलं वापर केला दातांचा तर तुमची पचनशक्ती चांगली होते. तुम्हाला बाकी निरोगी आयुष्यासाठी खूप महत्वाचं आहे की दात चांगले असणे.
अच्छा, यानंतर येतं लेझर डेंटिस्ट्री. लेझर डेंटिस्ट्री बद्दल काय सांगाल?
आता ते एक नवीन पद्धत आलेली आहे की लेझर्स वापरून ह्या सौंदर्यशास्त्रामध्ये किंवा कॉस्मेटिक डेंटिस्ट्रीमध्ये वापर केला जातो. लेझरचे फायदे काय होतात की एकतर पेन कमी आहे, म्हणजे दुखणं फार कमी आहे, त्याच्यामध्ये रिकव्हरी जास्त चांगली आहे, लोकांचं जे हिलिंग आहे म्हणजे उपचार केल्यानंतर जे ट्रीटमेंट झाल्यानंतर जे लवकर बरं होण्याचे प्रमाण फास्ट आहे, औषधं कमी लागतात त्याच्यामध्ये. आणि लेझरने तुम्ही गम डिझायनिंग करू शकता. आता रूट कॅनल ट्रीटमेंटमध्ये पण लेझर वापरायला चालू केलेले आहेत. हिरड्यावरती जे काळे डाग असतात ते सुद्धा घालवण्यासाठी लेझरचा उपयोग होतो. दातांची जर उंची कमी असेल तर ते वाढवण्यासाठी लेझरचा उपयोग होतो. काही ठिकाणी अक्कलदाढ असेल आणि ती जर येताना तिथं हिरडीमध्ये मध्ये येत असेल तर हिरडी कट करण्यासाठी सुद्धा लेझरचा उपयोग होतो. हे छोटे छोटे उपयोग आहेत. अजून मोठ्या लेवलवरती पण येतात, पण आत्ताच्या लेवलवर म्हणजे सर्वसामान्यांच्यासाठी लेझरचे हे चांगले उपयोग आहेत. हिरड्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी पण लेझरचा चांगला उपयोग आहे. हिरड्या आणि दात निरोगी असणं हे फार गरजेचं आहे. म्हणजे फक्त दात दिसून हिरडी लाल भडक झालेली आहे किंवा हिरडीची स्वच्छता व्यवस्थित होत नाही, त्यांनी सुद्धा दाताचे ओरल हेल्थचे प्रॉब्लेम लोकांना येतात, मग खाण्यासाठी अडचण येते.
अच्छा, यानंतर एक विषय येतो की दात इम्प्लांट करणं. इम्प्लांट करणं म्हणजे नवीन दात बसवणं इतकंच लोकांना माहितीये, तर या इम्प्लांट बद्दल काय सांगाल?
पूर्वी दात बसवणे म्हणजे एकतर काड घालायचे दात बसवायचे किंवा फिक्स दात बसवायचे. मग फिक्स दात बसवायचे तर ब्रिज हा प्रकार आपल्याकडे फार वापरला जायचा, म्हणजे पुढचा दात आणि मागचा दात यांचा सपोर्ट घेऊन तिथं दात बसवला जायचा. आता इम्प्लांट आपल्याकडे आलेले आहेत. इम्प्लांट बरेच वर्ष ट्रीटमेंट आहे, पण आपल्याकडे त्याचं एवढा अवेअरनेस नव्हता किंवा ते फार कॉस्टली आहे असं लोकांचा एक गैरसमज आहे आणि ते हिरडीत स्क्रू बसवणार म्हटलं की पण लोक घाबरतात. तर तसा काही विषय नाही आहे. हिरडीमध्ये एक इम्प्लांटसारखं छोटूसा पार्ट असतो, प्युअर टिटॅनियमचं मेटल आहे, ते बसवलं जातं, त्याचं नव्याण्णव टक्के काही प्रॉब्लेम नाही. जर ते काही म्हणजे डायबिटिक असेल किंवा काही बाकी आजार असतील तरच तो फेल व्हायचे चान्सेस आहेत. बाकी इतर वेळी जर ती स्वच्छता व्यवस्थित ठेवली तर इम्प्लांटमुळे दात आपल्याला शेजारच्या दातांना न घासता किंवा शेजारच्या दातांचा सपोर्ट न घेता इंडिव्हिज्युअल दात बसवता येतो. त्याला ताकद जास्त असते, कारण तो हिरडीमध्ये बसवल्यामुळे त्याला मुळासारखीच ताकद येते, त्याचे लाईफ पण जास्त आहे. आपलं जे फेशियल एस्थेटिक आहे म्हणजे जे चेहऱ्याची ठेवण आहे, दात गेल्यामुळं जे गाल आत जातात किंवा ओठांची ठेवण बदलते, ते सुद्धा इम्प्लांटमुळे रिस्टोर होतं. म्हणजे एकंदर ओव्हरऑल खूप चांगलं पॅकेज आहे आणि लोकांनी त्यामध्ये जास्त म्हणजे त्यांच्या त्यांच्या डॉक्टरांशी सल्ला करून इम्प्लांटवरती भर दिला पाहिजे.
इम्प्लांट करायची गरज कुणाकुणाला भासू शकते?
महत्त्वाचं आहे की पहिले तर दात वाचवायला पाहिजेत.
हम्म
आम्ही ह्या विचारायचं आहे की दात काढू नये. लोकांचं एक असं असतं की एक गेला म्हणून काय झालं, तर तसं न करता दात वाचवणे महत्त्वाचं आहे. पण जर तुमचा दात वाचवणे शक्य नसेल किंवा जर दात काढलेला असेल पूर्वी आणि तिथं जर नवीन दात बसवायची वेळ असेल तर इम्प्लांट हा फर्स्ट लाईन ऑफ ट्रीटमेंट असायला पाहिजे. आणि तिथं दात बसवून घेऊन तो फंक्शनिंगमध्ये म्हणजे तुम्हाला दात जे मी मगासपासून सांगतोय की खाण्यासाठी फार महत्त्वाचं आहे, आपल्याकडे ते बत्तीस वेळा चावून खाल्लं पाहिजे असं जे म्हटलं जातं ते बरोबरच आहे. तेवढं खाण्यासाठी तुम्हाला जर तिथं दात असेल तर तो इम्प्लांटचा असेल तर तुमचं फंक्शनिंग अजून चांगल्या लेवलनं होऊ शकते. सर्वांना इम्प्लांट गरजेचंच आहे, ज्यांना दात बसवायचा आहे त्यांनी इम्प्लांटचा विचार करावा.
सर, मगाशी आपण कॉस्मॅटिक डेन्टिस्ट्री बद्दल बोलत होतो, याबद्दल आणि विचार करताना यामधल्या ट्रीटमेंट काय काय असतात?
हां, पहिली तर आपल्याकडे कॉस्मेटिक डेंटिस्ट्रीची गरज कुणाला आहे ते सांगतो. बऱ्याच जणांचे दात वेडेवाकडे असतात, त्यानंतर बऱ्याच जणांचे दाताचे कलर्स म्हणजे एकदम पिवळा असतो किंवा त्याच्या दातावरती काही डाग असतात, वेडेवाकडे आले, काही दात दात पुढे असतात, काही जणांचे मागं असतात, काही जणांचे क्रॉसबाईटमध्ये असतात.
हम्म हम्म
म्हणजे ॲक्च्युली नैसर्गिकमध्ये वरच्या दात जबड्यातले दात असतात ते पुढे असतात आणि खालच्या जबड्यातले थोडेसे मागे असं असतं. तर अशा सगळ्यांचं जर काही वेगळं दिसत असेल तर त्याला कॉस्मेटिक ट्रीटमेंटची गरज आहे. मग आता त्याच्यात ऑप्शन बरेच आले. पहिले तर ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट म्हणजे जे तार लावून म्हटलं जातं, क्लिप्स लावून बसवली जाते, ती बेसिक एक ट्रीटमेंट आहे. त्यातून तुमचे सगळे दात अलाईनमध्ये घेणे, ते स्माईल लाईनमध्ये आणणे हे पहिले. आता त्याच्यात अलायनर्स आलेले आहेत, म्हणजे इनविजिबल अलायनर्स आहेत. दाताचं माप घेतात आणि कॉम्प्युटराइज्ड त्याला दर पंधरा दिवसाचा एक सेट दिला जातो, तो चेंज करत करत म्हणजे ते पूर्वीची क्लिपची ट्रीटमेंट पण आता राहिलेली नाही. मग ते सहा महिन्यांचं फॉलोअप ते प्रत्येक पेशंटप्रमाणे बदलतं, पण एक जनरलाइज्ड आहे की वर्ष दीड वर्षानंतर ते करेक्ट होतं, ती इनविजिबल लाईन. त्यातून जर समजा दाताचा शेप बरोबर वाटत नाही किंवा दातामध्ये गॅप जास्त वाटतोय किंवा लवकर करायचंय तर विनियर्स आलेले आहेत, कॅप वेगवेगळे आलेले आहेत. म्हणजे ते लॅमिनेट्स विनियर्स म्हणजे थोडक्या भाषेत सांगायचं तर आपल्या घरातलं जे फर्निचर आहे, प्लायवूड आहे, प्लायवूड खराब दिसतं पण त्याच्यावरती सनमायका किंवा लॅमिनेट्स लावलं तर ते चांगलं दिसतं. मग तशातलाच प्रकार आहे. ते एकदम छोटा लेअर वरचा दाताचा थोडा घासतात, ते पण त्या पेशंटच्या गरजेप्रमाणे, म्हणजे कस्टमाइज्ड ट्रीटमेंट आहे. कधी घासायला लागतं, कधी घास न घासता पण ते करता येतात. माप घेऊन वरच्या वरती फक्त वरचा पापुद्रा तेवढा बदलायचा, तो चांगल्या कलरचा, आपल्याला जर कलर शेड थोडी बदलून पाहिजे असेल तर ते सुद्धा येते. त्याचा शेप जर व्यवस्थित करून घ्यायचा असेल तर तो सुद्धा करता येतो. म्हणजे विनियर लॅमिनेट्स हा एक त्यामधला प्रकार आहे. मग त्याच्यात कधी कधी गम लाईनची पण प्रॉब्लेम येतात. म्हणजे एकदा हसताना गम लाईन जास्त दिसते, एखाद्याची हिरड्या काळ्या दिसतात, मग त्याला मग लेझरची जोड दिली तर ते ओव्हरऑल एकदम आपण स्माईल डिझायनिंग चांगलं करू शकतो.
बऱ्याचदा टीव्हीवरती नटनट्या दिसतात किंवा आपल्याला असं वाटतं अरे तिची स्माईल खूप छान आहे किंवा ते हसताना ती लाईन किती छान दिसते किंवा ती खूप छान हसते, तर ह्याचा आणि डेंटिस्ट्रीचा काही संबंध आहे का?
शंभर टक्के डेंटिस्ट्रीचा त्यामध्ये हात आहे. कोणतर चांगलाच डेंटिस्ट असणार आहे त्यानं ते स्माईल लाईन करेक्ट केलेली असते. कारण आपल्याकडे पांढरे शुभ्र म्हणजे दाताचे आम्हाला जे शिकवलं जातात ना त्याला शेडिंग असतं, A one A two B one B two वगैरे असे शेडिंग्स असतात. आपल्याकडे एकदम पांढरे शुभ्र दात असणारे फार कमी लोक आहेत. आपल्याकडे साधारणतः ॲव्हरेज सांगतोय, सगळ्यांचंच असेल असं नाही, पण ए टू शेडमध्ये असतात, ए थ्री शेडमध्ये असतात. त्यानंतर काही जणांचं ब्रशिंगची प्रॉपर पद्धत नसते, मेंटेन व्यवस्थित करत नाहीत, काहीतरी व्यसन असतं, त्याच्यामुळे दाताचा कलर थोडासा येलोइशकडे आपल्याकडे आहे, येलोइश ब्राउनिश असा होतो. तर पूर्ण व्हाईट करायचं झालं ना तर असं ब्लिचिंग वगैरे पण एक लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे की ज्याच्यामध्ये डेंटल ब्लीच करतात आणि दाताची एक शेड आपण अपग्रेड करू शकतो. त्याच्यापेक्षा जर चांगला जर कुठला पर्याय विचारला तर तो आहे हा लॅमिनेट्सचा. मग ते जे तुम्ही म्हटलं ना फिल्म ॲक्टर ॲक्ट्रेस जे करतात ना ते बऱ्यापैकी हे लॅमिनेट्सच असतात, विनियर्स किंवा लॅमिनेट्स असतात. वरती ह्या बाजूला सहा, ह्या बाजूला सहा किंवा थ्री टू थ्री, ह्या बाजूचे तीन, ह्या बाजूला, त्याची स्माईल करताना किती दात दिसतात आणि ते स्माईल लाईन हा असतो ना, ते खालच्या ओटाबरोबरची अशी लाईन असते, त्या लाईनला धरून मग ते करतात की किती लाईन व्हिजिबल आहेत हसताना बोलताना, तेवढ्या लो दातावरचं कोटिंग फक्त बदलायचं आहे आणि ते बदललेलं चांगलं टिकतं, म्हणजे ते चिटकवतात पण त्याची प्रोसिजर पण थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे, पण जर व्यवस्थित सगळं केलं तर त्याचं ड्युरेशन लाईफ चांगलं आहे.
हां. अच्छा. बऱ्याच लोकांमध्ये असे समज गैरसमज दिसून येतात की डेंटिस्टची ट्रीटमेंट म्हटलं की पैसे खूप जाणार, आता मोठा फटका बसणार खिशाला, असं बऱ्याच लोकांची समज आहे. तर खरंच ही ट्रीटमेंट इतकी महाग असते का, किंवा याबद्दल काय सांगाल?
आम्हाला तर वाटतं की दात हे कॉस्टलीच आहेत. म्हणजे निसर्गानं जर तुम्हाला फुकट दिले त्यामुळे त्याला त्याची तुम्हाला किंमत नाही, पण दाताचं फंक्शनिंग बघा ना, पूर्ण तुम्हाला लहान मुलापासून ते ग्रोथ होण्यासाठी पण त्या दाताचाच उपयोग आहे, तुम्हाला बोलण्यासाठी दाताचाच उपयोग आहे, तुम्हाला दिसण्यासाठी दाताचाच उपयोग आहे. तुम्ही जे आपण जे ही सगळी धावपळ चालू आहे जेवणासाठी ते सुद्धा म्हणजे पोटासाठी ते सुद्धा पचन करायला दाताचाच जर उपयोग असेल तर दातावरती खर्च करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, दाताचे जे मटेरियल्स आहेत ना, तर चांगल्या क्वालिटीचे मटेरियल आपण घ्यायला गेलो तर ते खरंच इम्पोर्टेड असतात, त्याचं कॉस्टिंग थोडंसं हायर एंडलाच असतं. आणि त्यानंतर येतं ते डॉ डॉक्टरांचा खर्च, म्हणजे त्याची टायमिंग. डेंटल ट्रीटमेंट अशी एका व्हिजिटमध्ये किंवा फास्ट होत नाही, त्याला फार क्रिएटिव्ह वेळ द्यायला लागतो. तर त्याचंही थोडंसं बेअर करून मग कॉस्टिंगचा विचार केला तर सांगलीमध्ये तर ती खूप स्वस्त आहे. म्हणजे बाहेर आपल्या मेट्रो सिटीमध्ये गेलं किंवा परदेशात जर घेतली ट्रीटमेंट तर मग ते तुम्हाला समजेल की ते ट्रीटमेंट काय लेवलची कॉस्टिंग आहे.
हां. हो.
आपल्याकडे उलट सर्वसामान्य रेट आहेत. सर्वांनी उलट असं म्हणतात की तुम्ही ट्रीटमेंटवरती खर्च करायच्या आधी जर प्रिव्हेन्शन म्हणजे दाताची कीड होऊ नये म्हणून खर्च थोडाफार केला तर तुमचे पुढचा खर्च वाचेल.
सर, यानंतर मुद्दा आहे तो दातांना बसवल्या जाणाऱ्या कॅप आणि क्राऊनबद्दल, तर याविषयी थोडी माहिती सांगा.
हां, आता बऱ्यापैकी लोकांना cap, crown, root canal treatment ह्या गोष्टी माहीत झालेल्या आहेत. म्हणजे रूट कॅनल ट्रीटमेंट नंतर कॅप बसवायला लागते. काही जणांचं मग मगाशी म्हटलं ना, करेक्शन करायचं असेल तर कॅप केली जाते. तर कॅपमध्ये पण बरेच व्हरायटी आहे, मेटल कॅप आहेत, सिरॅमिक कॅप आहेत. तर बेसिकली कॅप ही टिकाऊ असायला पाहिजे, त्याचं मेंटेनन्स पण करता आला पाहिजे.
हम्म.
म्हणजे त्या बऱ्याच कॉस्टिंगमध्ये डिफरन्स आहे प्रत्येकाच्यात. सगळ्या कॅप चांगल्या आहेत, असं नाही की कुठली कॅप चांगली आहे वाईट आहे.
हम्म.
फक्त पुढच्या बाजूला बसवायची झाली समोरच्या बाजूला तर ती दिसायला चांगली असायला पाहिजे. मेटल असेल तर थोडीशी ब्लॅकिश दिसते, सिरॅमिक कोटिंग, आणि त्यात त्याच्या आतमध्ये पण मेटलच असतं.
हम्म.
पण ते जर तुम्ही मेटल फ्रीकडे गेला, पण आता मेटल फ्री कॅप असते ती सगळी कॉम्प्युटराईज तयार होते, त्यामुळे त्याचं कॉस्टिंग पण थोडंसं हायर एंडला आहे.
हां. वाट.
पण त्याचं जे दिसणं आहे नैसर्गिक दातासारखं दिसत असेल तर थोडंसं मी मी मगाशीच म्हटले की आपल्याकडचं कॉस्टिंगचा विचार न करता आपल्याकडे ते स्वस्तच आहे.
अच्छा, यातला क्राऊन आणि कॅप मधला प्रकार चांगला कोणता आहे?
ते कशासाठी कॅप बसवत आहे त्यावरती ठरेल. समोरचे दात असतील तर एस्थेटिकली चांगली असायला पाहिजे, दिसण्यासाठी चांगलीच असायला पाहिजे. मागच्या बाजूला असेल तर थोडी दिसायला कमी जास्त आणि स्ट्रेंथ जास्त, म्हणजे स्ट्रेस बिअरिंग एरिया मागच्या बाजूला. आपण चावताना पुढच्या दातापेक्षा पुढच्या दाताची बाईट असते आणि मागच्या दातांना चर्वण करायला आपण ऑक्लुजनमध्ये घेतो, त्यामुळे त्याच्यावरती फोर्स खूप असतो.
हां.
तर मागे असेल ती स्ट्रेंथला जी चांगली असेल ती घ्यायला पाहिजे आणि पुढची दिसण्यासाठी.
यानंतर मगाशी आपण म्हणालात की दात वाचवणं चांगलं आहे, दात वाचवले गेले पाहिजेत, पण काही वेळा दात काढणंही तितक्याच गरजेचं असतं, तो पूर्णच खराब झालेला असतो. मग दात वाचवणं का दात काढणं याबद्दल काय सांगाल?
मुळात पहिलं तर मगाशी सांगितलं की रेग्युलर ट्रीटमेंट करणं किंवा रेग्युलर डेंटलला जाऊन एकदा ओ पी डी करून काय मला किडले का, माझं काय दात खराब आहेत का, किंवा माझं ब्रशिंग टेक्निक बरोबर आहे का, अन्न कुठं अडकते का, हे बघणं गरजेचं आहे. म्हणजे नैसर्गिक दात सगळ्यात चांगला. त्याच्यानंतर जे छोटे किडलेले असतात, थोडं कीड लागलेले असते, त्याच्यामध्ये सिमेंट चांदी भरलेला दात, त्याच्यानंतर येतो तो रूट कॅनल ट्रीटमेंट करून कॅप करून म्हणजे वाचवलेला दात. आणि आता यातून काहीच होत नाही, ही केस गेलेली आहे असं असेल तर मग दात काढायचा. पण दात काढून पण गप बसायचं नाही. लोक काय करतात, दात काढला परत आता झालं माझं काम असं म्हणतात, पण दात काढलेल्या ठिकाणी दात बसवून घेणं पण तितकंच गरजेचं आहे. नाही तर परत मग ते दातामध्ये फटी येणं, मग ते शेजारच्या दातामध्ये अन्न अडकणे, दातांचं ऑक्लुजन बदलणं, कोलॅप्स होणं असे प्रकार होतात आणि मग परत डेंटलचे पेशंट वाढतात. त्यामुळे हल्ली काय झाले, जाईल तिथं डेंटलचे पेशंट बरेच आहेत. आणि कुठं तर कार्यक्रमाला गेलो तरी पण लोक तोंड उघडून दाखवतात आ आ करून की इथे मला असं होतं. आहेत, सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे, त्याला खाणं पिणं ह्या गोष्टी पण आहेत.
सर, काही कॉस्मेटिक सर्जरी ह्या फॅशन म्हणून केल्या जातात, काही फॅशन येतात काळानुरूप त्यात बदल होत जातो, तर त्यामध्ये काही दातांवर गोष्टी चिकटवणं किंवा नॅचरल गोष्टीत काही चेंजेस करून घेणं ह्याचे प्रकार वाढताना दिसतात, तर याबद्दल काय सांगाल?
हा, मध्ये ते डायमंड दातावरती चिटकवण्याचं पण एक ट्रीटमेंट आहे, करून घेतात बऱ्यापैकी. एकच आहे की तुमचं फंक्शनिंग महत्वाचं आहे, दिसणं ठीक आहे, दिसणं चांगलंच आहे, पण फंक्शनिंगमध्ये जर ते कुठं त्रास देत असेल, तुम्हाला खाण्यामध्ये तो प्रॉब्लेम करत असेल तर असलं काही करायला नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्याची स्वच्छता व्यवस्थित ठेवली पाहिजे. जे काही बसवाल, जरी कॅप बसवली गेली तरी कॅप आणि नैसर्गिक दात यांचा जो जॉईंट असतो तो एकदम परफेक्ट नसतो, तो थोडासा तिथं भाज्यांची देठं वगैरे अडकायची शक्यता असतात, तर तो सुद्धा आपण स्वच्छ केला गेला पाहिजे. आपल्याकडे तो फ्लॉसिंगचा एक प्रकार असतो, ब्रशिंग हा एक नॉर्मल झाला, त्यानंतर फ्लॉस करणं गरजेचं आहे. पण आपल्याकडे दोन वेळा ब्रशच कोण करत नाही, तर फ्लॉस हा लांबची गोष्ट आहे. तर असं जरी काही ट्रीटमेंट केली तर क्लिनिंग गरजेचं आहे. तुम्ही क्लीन ठेवा, तुम्हाला काही त्रास नाही.
कॉस्मॅटिक सर्जरी केल्यानंतर चेहऱ्याचा शेप किंवा स्माईल बदलण्यासाठी एखादी सर्जरी किंवा छोटंसं ट्रीटमेंट घेतली जाते, तर ह्याचा साईड इफेक्ट काही होतो का?
नाही, काय नाही आहेत. म्हणजे डेंटल कॉस्मेटिक ट्रीटमेंटला तर काहीच प्रॉब्लेम नाहीत, खूप चांगले आहेत, ते वेल टेस्टेड आहेत आणि त्याचे साईड इफेक्ट शंभर टक्के काही नाही आहेत.
सर, आज तुम्ही आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओत आलात आणि कॉस्मॅटिक डेंटिस्ट्री याबद्दल खूप छान माहिती सांगितली, याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
Thank you. आकाशवाणीने मला इथं बोलवले आणि माझे विचार मांडायची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
श्रोतेहो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आत्ताच आपण कॉस्मॅटिक डेंटिस्ट्री याबद्दल डॉक्टर गणेश चौगुले यांची मुलाखत ऐकली. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे, तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना आणि मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.